हा सर, उद्या उद्घाटन होते वक्फ बोर्डाचं, नेमकी तुमची भूमिका काय आहे?
भारतीय जनता पार्टीचा वक्फ बोर्डाला विरोध आहे. तर कारण अशासाठी आहे की हा जो वक्फ बोर्डाचा विषय आहे या संदर्भामध्ये पूर्ण देशामधल्या नागरिकांचं म्हणणं केंद्र सरकारने मागवलेलं आहे आणि त्याच्यामुळे देशाचे गृहमंत्री या संदर्भामध्ये लोकांच्या ज्या भावना आहेत या भावनांचा विचार करून वक्फ बोर्डवर भारत सरकार निर्णय घेणार आहे. असा निर्णय घेण्याच्या अगोदर हे वक्फ बोर्डचं कार्यालय रत्नागिरीत सुरू करणं या गोष्टीला भारतीय जनता पार्टी म्हणून आमचा विरोध आहे.
महायुतीमध्ये शिंदे शिवसेना आहे, बीजेपी आहे, राष्ट्रवादी आहे अजित पवारांची, असं असताना सुद्धा तुम्ही विरोध करताय म्हणजे काय?
आता मी तुम्हाला तेच सांगितलं की वक्फ बोर्डच्या विषयासंदर्भामध्ये सुनावणी चालू आहे, लोकांची म्हणणं ऑनलाईन पद्धतीनं मागवलेलं आहे केंद्र शासनानं. असं असताना ह्या विषयाशी अजून क्लिअरिटी आलेली नसताना की नेमकं शासनाचं धोरण काय राहणार आहे केंद्र शासनाचं वक्फ बोर्डच्या बाबतीत हे क्लिअर नसताना सुद्धा हा कार्यालयाचं उद्घाटन करणं हे भारतीय जनता पार्टीच्या दृष्टीनं योग्य नाही.
जर उद्या कार्यालयाचं उद्घाटन झालं तर तुमची भूमिका काय असेल?
माझ्या मते कार्यालयाचं उद्घाटन झालं जरी तरीसुद्धा वक्फ बोर्डचं जेव्हा नियमावली येईल तेव्हा हे कार्यालय बंद होईल.
मग तुमची भूमिका आत्ता सांगण्याची गरज काय? कारण उद्या ते कार्यालय सुरू झालं तर
भूमिका आमची स्पष्टच आहे की वक्फ बोर्डच्या बाबतीमध्ये केंद्रीय गृहमंत्र्यांनी लोकांची म्हणणं मागितलेलं आहे, हे म्हणणं पूर्ण होऊ देत ना.
मग याला प्रशासन पण जबाबदार आहे काय? कारण
सकल हिंदू समाज उद्या ह्या संदर्भात निदर्शनं करणार आहे. त्याच्या आधी जिल्हाधिकारी आणि SP ना सांगून हे उद्या उद्घाटन थांबवावं अशी विनंती करणार आहे, अन्यथा ते आंदोलन करणार आहेत.
भारतीय जनता पार्टी म्हणून माझी भूमिका एक स्पष्ट आहे की या संदर्भामध्ये केंद्र शासनानं लोकांचं म्हणणं मागवलेलं आहे, तो जे काय म्हणणं मागितलेलं आहे त्याच्यावर चर्चा होणार आहे. ही चर्चा सरकारकडनं होऊ देत, निर्णय होऊ देत. जो काय निर्णय असेल तो केंद्र शासनानं घेतल्यानंतर हे कार्यालय सुरू केलं तरी आमची हरकत नाही, परंतु केंद्र शासनाचा निर्णय जोपर्यंत होत नाही तोपर्यंत अशी वादग्रस्त उद्घाटन करणं योग्य नाही.
पण राज्य सरकारच्या अधिकारात येत आहे ना हे, राज्य सरकार.
संसदेमध्ये बिल पेंडिंग आहे, संसदेमध्ये बिल पेंडिंग आहे असं असतानाही उद्घाटन होते, हे बेकायदेशीर आहे असं वाटत नाही का?
मग तेच सांगतोय, मी तेच सांगतोय ना, केंद्र शासनानं ह्याच्यावर मागणी केलेल्या लोकांकडनं म्हणणं मागवलेलं आहे. असं नुसतं संसदेत पेंडिंग आहे असं नव्हे, लोकांचं पण म्हणणं मागवलंय. ते लोकांचं म्हणणं जे मागवलंय त्याच्यावर चर्चा होऊ देत, संसदेत चर्चा होईल आणि त्याच्यानंतर संसद निर्णय घेईल नेमकं वक्फ बोर्डच्या बाबतीत काय करायचं, तोपर्यंत थांबायला पाहिजे असं माझं मत.
पण तुमच्याच पक्षातले एक सरकारमधले एक पक्ष हे करतोय, पालकमंत्री.
सरकारमध्ये जरी भारतीय जनता पार्टी असेल तरी भारतीय जनता पार्टी जे जनतेला वाटतं त्या विषयासंदर्भात आपली भूमिका स्पष्टपणे मांडते.
आणि भारतीय जनता पार्टीची भूमिका ही आम्हाला स्पष्टपणे सांगितलेलं आहे वक्फ बोर्डच्या बाबतीत, जोपर्यंत केंद्र शासन या काही चुकीच्या गोष्टी चालू आहेत वक्फ बोर्डमध्ये त्या सुधारल्याशिवाय या गोष्टीला पाठिंबा देणार नाही.
मग उद्या होणाऱ्या उद्घाटनाबाबत आपण वरिष्ठांशी बोलणार का?
100% बोलणार. भारतीय जनता पार्टीचा अजेंडाच तो आहे की जोपर्यंत वक्फ बोर्डवर सुनावणी होत नाही, विधेयक येत नाही सुधारणा होऊन, तोपर्यंत हे काही गडबडीचं काम आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टी ह्या विषयात नाहीच आहे कुठे.